नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईडतर्फे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत गिरणारे अं, वडगाव तालुका जिल्हा नाशिक येथे गणेशजी कसबे यांच्या प्लॉटमध्ये. टोमॅटोचा प्लॉट आहे, व्हरायटी आहे अं, आर्यमान व्हरायटीमध्ये. बघू शकता आपण दोन गल्ल्यांच्या आतमध्ये बसलोय. दोन गल्ल्यांच्या मध्ये बसण्याचा उद्देश असा की इथे तुम्ही बघू शकता हे प्लांट्स, ही जी रो आहे इथून तिकडचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये तुम्ही जवळून बघू शकता अतिशय सुंदर असे फुटवे, ग्रीनरी. हे जे फुटवे आहेत, ही जी ग्रीनरी तुम्हाला दिसतीये ही दिसण्याचं कारण म्हणजे या प्लॉटमध्ये वापरलं गेलं आहे ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं सिबॉन आणि फर्टिस्टार सत्तावीस सत्तावीस झिरो. हे दोन्ही मॉलिक्युल या प्लॉटमध्ये ड्रिंचिंग झालेले आहेत साधारण पाचव्या सहाव्या दिवशी. आणि त्याचबरोबर आपल्या शेजारीच एक रो आहे, ही रो आपण डिफरन्ससाठी ठेवली होती. तर या रोमध्ये कुठल्याही प्रकारचं ड्रिंचिंग सिबॉन फर्टिस्टारचं गेलेलं नाही. तुम्ही ग्रोथ बघू शकता, अतिशय कमी अशी ग्रोथ आहे आणि इकडची जी ग्रोथ आहे सिबॉन फर्टिस्टार वापरलेली अतिशय सुंदर अशी ग्रोथ आहे. म्हणजे लाईव्ह रिझल्ट आपल्याला इथे बघायला मिळतोय. तर तुम्ही सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये असे बदल घडवून आणण्यासाठी ॲडव्हान्स पेस्टिसाईडची जी दर्जेदार उत्पन्न आहेत सिबॉन आणि फर्टिस्टार सत्तावीस सत्तावीस झिरो हे दोन्ही वापरून तुमच्या प्लॉटमध्ये सुद्धा असेच बदल घडवून आणूया, घडवून आणा. धन्यवाद.